शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी आपला शुभचिंतक गोपाल उगले. शेतकरी मित्रांनो, हळद पिकाचा जर विचार केला तर हळद पिकाला सध्या सरासरी 6 महिने पूर्ण झालेले आहेत. खरं तर हा नोव्हेंबर महिना सुरू आहे आणि या वर्षी हळद पिकामध्ये खूप मोठे प्रॉब्लेम आपल्याला बघायला मिळत आहेत. तो करपा असेल, सड असेल, कंदकूज असेल, मुळीची सड असेल, हे असे प्रॉब्लेम आपल्याला बघायला मिळतात. या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला ती गोष्ट सांगणार आहे, जो मोठा प्रॉब्लेम आपल्याला हळद पिकामध्ये सध्या दिसतोय तो कंदकुजीचा किंवा कंदसडीचा किंवा कंदामध्ये आळी झालेली, याच्यावरती आपण उपाय बघणार आहोत, सविस्तर माहिती घेणार आहोत. जर आपण चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर एकदा चॅनलला सबस्क्राईब करा. तर शेतकरी मित्रांनो, कंदकूज हा रोग कसा येतो, तर बऱ्याच दिवसांपासून पाणी सुरू होतं आणि पाण्याची उघाड झाली आणि जमिनीमध्ये हानिकारक बुरशा तयार झाल्या, ही गोष्ट झाली. दुसरी गोष्ट, कंदमाशीने पोंग्यामध्ये अंडे दिले आणि पोंग्यामध्ये अंडे दिल्यानंतर तिथून एक आळी बाहेर निघाली आणि ती आळी डायरेक्ट कंदावरती अटॅक करायला लागली, ही गोष्ट झाली. आणि या दोन गोष्टी वेगवेगळ्या आहेत, एक की त्यामध्ये आळीचा अटॅक वेगळा झालेला आहे आणि कंदकुजीचा किंवा कंदसडीचा हा वेगळा अटॅक झालेला आपल्याला बघायला मिळतो. तो कंदकुजीचा किंवा कंदसडीचा अटॅक हा बुरशीमुळे झालेला आहे आणि आळीनं सुद्धा तिथं अटॅक केलेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, आता कंदसडीचा किंवा कंदकुजीचा किंवा आळी आपल्या कंदावरती आहे, कंदावरती अटॅक तिने केलेले आहे, याच्यासाठी ड्रिंचिंग आपल्याला कोणती करायची आहे, तर चांगल्या पद्धतीचं कीटकनाशक आपल्याला कोणतं घ्यायचं आहे त्यामध्ये, तर आपण आलिका सिजंटा कंपनीचं ते घेऊ शकतो. त्याच्यासोबत आपल्याला एक बुरशीनाशक घ्यायचं आहे, मेटॅलॅक्झिल मॅन्कोझेब याचं कॉम्बिनेशन सुद्धा घेऊ शकता किंवा त्याच्यामध्ये आपण ॲडव्हान्स पेस्टिसाइड कंपनीचं मॅट्रिक्स सुद्धा घेऊ शकतो. हे चांगल्या पद्धतीचं बुरशीनाशक आहे आणि जी सड बुरशीमुळे आपल्याला लागली ती त्याचं कंट्रोल झालेली आपल्याला बघायला मिळेल. त्यासोबतच शेतकरी मित्रांनो, आपल्याला काय घ्यायचं तर ऑर्गॅनिक कार्बन आपला म्हणजे जमीन भुसभुशीत राहिली पाहिजे, याच्यासाठी आपण मुळी चालू करण्यासाठी काय घेतलं पाहिजे तर ऑर्गॅनिक कार्बन तिथे घेऊ शकतो किंवा ह्युमिक सुद्धा घेऊ शकतो, म्हणजे बायोफॅक्टर कंपनीचं BOC आपण त्यामध्ये घेऊ शकतो. चांगल्या पद्धतीने जमीन भुसभुशीत होते आणि मुळी सुद्धा चालू होते. त्याच्यामध्ये आपण इनरूट सुद्धा घेऊ शकतो, म्हणजे मायक्रोरायझा आपण त्यामध्ये घेऊ शकतो, म्हणजे मुळ्यांची संख्या त्यामध्ये वाढलेली दिसेल, मुळी चालू झालेली आपल्याला त्या ठिकाणी दिसेल. त्यासोबतच आपल्याला ते जर घ्यायचं नसेल तर ह्युमिक सुद्धा आपण त्यामध्ये घेऊ शकतो. तर हे तीन कॉम्बिनेशन आपल्याला त्याच्यामध्ये घ्यायचे. त्यामध्ये एक ऑर्गॅनिक कार्बन म्हणजे BOC घेऊ शकता किंवा इनरूट घेऊ शकता किंवा सीबॉन सुद्धा घेऊ शकता. असं एक ऑर्गॅनिक कार्बन जमीन भुसभुशीत ठेवण्यासाठी आपल्याला तो घटक घ्यायचा आहे. त्यासोबत आपल्याला एक कीटकनाशक घ्यायचं आहे, ते म्हणजे आलिका आपल्याला सिजंटा कंपनी त्यामध्ये घ्यायचं आहे आणि त्याच्यासोबत आपल्याला एक बुरशीनाशक घ्यायचं आहे, ते म्हणजे ॲडव्हान्स पेस्टिसाइड कंपनीचं मॅट्रिक्स सुद्धा आपण त्यामध्ये घेऊ शकतो.